नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटने हिसका दाखवला. तुम्ही जर मार्केटचं रोज मी म्हणते तसं निरीक्षण करत असाल तर आज दिसलं की ज्याच्यामध्ये खूप प्रॉफिट होतं तिथे सगळीकडे प्रॉफिट बुकिंग झालं आणि जे शेअर पडले होते ते शेअर आज वाढले. फार्मा वाढलं, IT वाढलं, केमिकल क्षेत्रातही आज बरीच हालचाल दिसली. पण जे सरकारी कंपन्या होत्या त्या सरकारी कंपन्यांचे सगळे शेअर पडले. मिंडा कॉर्पला जपानच्या कंपनीकडून ऑर्डर मिळाली स्मार्ट सिस्टीम बनवण्यासाठी. आज पर्क हॉटेल्सचं लिस्टिंग झालं. 155 रुपयाला शेअर दिले होते. ज्यांना शेअर मिळाले असतील त्यांना चांगले लिस्टिंग गेन झाले, कारण 187 रुपयाला याचं लिस्टिंग झालं. अनुपम इंजिनिअरिंग याचं प्रॉफिट, उत्पन्न आणि मार्जिन तिन्ही गोष्टी कमी झाल्या. किरी इंडस्ट्रीजचं प्रॉफिट वाढलं, उत्पन्न वाढलं आणि मार्जिनसुद्धा वाढलं. शक्ती शुगर ही फायद्यातून तोट्यात गेली. पटेल इंजिनिअरिंगचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन मात्र कमी झालं. भारत फोर्जचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. भारत फोर्जनी 2.5 रुपये म्हणजे 2 रुपये 50 पैसे एवढा डिव्हिडंड दिला. HAL Hindustan aeronautics यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं, त्यांनी 22 रुपये डिव्हिडंड दिला. फोर्स मोटरचा रिझल्ट छान आला. फोर्स मोटर तोट्यातून फायद्यात आली. 15 कोटीचा तोटा होता तो 85 कोटीचा फायदा झाला आणि 5% जे मार्जिन होतं ते 13.3% एवढं झालं.
आज महागाईचे आकडे यायचे होते, ते जानेवारीचा कन्झ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजेच महागाई ही 5.69 वरून 5.10, म्हणजे गेल्या वेळेला 5.69 होती, ती आत्ता 5.10 झाली, म्हणजे महागाई कमी झाली. आणि IIP हे डिसेंबरचे आकडे असतात, ते IIP नोव्हेंबरला 2.4 होतं, नोव्हेंबरच्या IIPचं 2.4वरनं 3.8 झालं, म्हणजे प्रोडक्शनचे आकडे वाढले आणि महागाई कमी झाली. दोन्हीही गोष्टी चांगल्या घडल्या आहेत. कोल इंडिया, कोल इंडियाचा रिझल्ट चांगला आला. 5 रुपये 25 पैसे एवढा डिव्हिडंड दिला. त्यांचं मार्जिन 31.5% एवढं झालं. 9,093 कोटी एवढा फायदा, तर 36,154 कोटी एवढं कोल इंडियाचं उत्पन्न झालं. थर्मॅक्सचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनसुद्धा वाढलं. आज सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स सुरू झाले. एक 6,263 एवढी 1 ग्रॅमची किंमत जाहीर करण्यात आली आणि 2.5% व्याज दिलं जाईल, 2.5% दर 6 महिन्याला व्याज मिळणार आहे. प्रिकॉट मिल्स ही सुद्धा तोट्यातून फायद्यात आली. Anup engineering profit revenue margin वाढलं. सेरा सॅनिटरी सगळं कमी झालं, profit revenue margin. EMS profit वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. साकुमा एक्सपोर्ट हे यांनी मक्याच्या क्षेत्रात प्रवेश केला. NHPC profit revenue margin सगळ्या गोष्टी कमी झाल्या, यांनी 1 रुपया 40 पैसे एवढा डिव्हिडंड दिला. एडलवाईसचं प्रॉफिट वाढलं. अरविंदो फार्माच्या डेफ्लाझोरिस्ट या औषधाला USFDAकडून मान्यता मिळाली. BASF यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं, रिझल्ट खूप छान आला. सी मॅकचाही रिझल्ट चांगला आला. त्यांचा प्रॉफिट वाढलं, तोट्यातून फायद्यात आले हे, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन 45% एवढं मिळालं. संवर्धना मदरसन, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्या गोष्टी वाढल्या. HEG म्हणजे हिंदुस्तान ग्रॅफाईट यांचं प्रॉफिट कमी झालं, उत्पन्न वाढलं आणि मार्जिनही कमी झालं. किर्लोस्कर ऑइल, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. GSK pharma यांचं प्रॉफिट कमी झालं, उत्पन्न वाढलं, मार्जिन कमी झालं. गॅलेक्सी सर्फॅक्टंट्स यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं कमी झालं. पटेल इंजिनिअरिंग यांचंही प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं कमी झालं. फोर्स मोटर ही तोट्यातून फायद्यात आली, यांचं रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. BLS international यांचाही रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. JM financial ब्रोकर्सचे रिझल्ट चांगलेच येत आहेत, तसा यांचाही रिझल्ट चांगला आला. त्यांचे नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. TCI express यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन कमी झालं. स्कीपर, SKIPPER, profit वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. मनाली पेट्रो खराब रिझल्ट आला, सगळ्या गोष्टी कमी झाल्या. दिलीप बिल्डकॉन प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनसुद्धा वाढलं.
बरेच रिझल्ट मी कव्हर केले, बरेच रिझल्ट सांगितले. थोडा उशिरासुद्धा आज व्हिडिओ दिला, कारण CPI आणि IIPचे आकडे यायचे होते म्हणून. पण मी रोज सांगतेय तुम्हाला, त्यात माझा फायदा काही नाही, पण ज्या अनुभवातून मी गेली आहे आणि मला खूप खरंच वाईट वाटतं की जेव्हा तुम्ही विचारता, मॅडम मी IRFCमध्ये तोट्यात गेलो, RVNLमध्ये तोट्यात गेलो, अमक्या शेअरमध्ये तोट्यात गेलो, आता मी काय करू? त्यावेळेला तुमचा तोटा कमी करण्यासाठी माझ्याकडे काही उपाय नसतो, मी काही करू शकत नाही. पण खरं सांगू का, तुम्ही जर एक शिस्त बाळगली तर तुम्ही तोट्यात जाणार नाही. बँक किती डिव्हिडंड इंटरेस्ट देते, डोक्यावरनं पाणी गेलं 10%. तेच 10% उत्पन्न तुम्हाला जर 2 महिन्यात 3 महिन्यात मिळत असतील तर उत्तम आहे. ते 10% प्रॉफिट जिथे मिळेल तो स्टॉप लॉस टाकायचा आणि त्याच्या पुढे थोडे थोडे शेअर विकायला सुरुवात करायची. ज्या ठिकाणी तुमचं भांडवल निघेल आणि काही प्रमाणात प्रॉफिटही निघेल त्या ठिकाणी थांबायचं आणि ज्या वेळेला शेअर पडू लागेल त्यावेळेला काहीही विचार न करता उरलेले सगळे शेअर विकून टाकायचे. एवढं जरी केलं ना तरी तुम्ही तोट्यात येणार नाही. उलट पक्षी असे जे 4-5 शेअर अचानक वाढतात त्याच्यामध्ये तुमचा कुठे अधेमध्ये काही तोटा होतो, काही खर्च होतो, डीमॅट चार्जेस, ब्रोकरेज सगळ्याची वसुली होऊ शकते. फक्त मार्केटमध्ये बेसावध राहू नका आणि कोणी तुम्हाला सावध करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या प्रयत्नाकडे लक्ष द्या, त्याला मूर्खात काढू नका, कारण त्यातून तुमचीच पावलं सावधगिरीने पडू लागतील, तुमचा तोटा होणं कमी होईल आणि तुम्ही कायम फायद्यात राहाल. तेवढं माझ्यासाठी करत जा, मला त्याच्यातून आनंद होईल. कारण आता तुम्हाला एवढा तोटा होतो ना, तो मला सुद्धा सहन होत नाही. का या सगळ्या लोकांना तोटा होतो देवा, काय करू मी यांच्यासाठी असं होतं, पण माझ्या हातात काहीही उरत नाही. त्यामुळे सावधगिरीने मार्केट करा, कारण पडण्याचा वेग, डोंगरावरून दगड खाली येण्याचा वेग नेहमी जास्त असतो, कारण त्याच्या मागे एक प्रकारची भीती असते आणि वाढण्याचा वेग त्या मानाने कमी असतो. ही गोष्ट लक्षात घ्या आणि व्यवहार करा. नमस्ते.